ख्वाब और हकीकत के फासले को कम करते हैं नई जानकारियों से नए अवसर खड़े करते हैं सुनते रहिए नमस्कार बाल रहो, रेडियो बांटो। आवाज एकशे सात पॉइंट आठ एफ एम या रेडियो चैनल वर मी आरजे उज्ज्वला आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते संस्कार शिदोरी या कार्यक्रमात आज आपण साने गुरुजी यांनी लिहिलेल्या श्यामची आई या पुस्तकातील शेवटची निर्वाणी ही कथा ऐकणार आहोत त्या लिंबाला पाणी घाला रे सुकून जाईल नाही तर त्या नवीन फणसाच्या माडालाही घाल आई वातात बोलत होती त्या वातात तिने स्वतःच्या हाताने नवीन लावलेली झाडे तिला दिसत होती आजारी व अशक्त होती तरी त्या झाडांना ती पुरण घाली पाणी घाली त्यांची पाने किडे खातात की काय ते पाही आईच्या हातची कितीतरी झाडे परसत होती श्याम दापोलीला असताना चंदनाचे माडे नेले होते इतर सारे मेले पण आईने लावलेला तेवढाच जगला होता प्रेमाने लावलेला म्हणून का तो जगला पहाटेची वेळ होती वातात आई बोलत होती त्या बोलण्यात मेळ नसे क्षणात झाडांना पाणी घाला म्हणे तर क्षणात ती दवंडी पहा देत आहेत मला कानात बोटे घालू दे असे म्हणे पुरुषोत्तम फक्त निजला होता बाकी सारी मंडळी आईच्या भोवती होती, होती। साऱ्यांची तोंडे उतरून गेली होती म्लान झाली होती जणू त्या घरात मृत्यू येऊन बसला होता तो पहा त्या खुंटीवर श्याम बसला आहे खाली ये रे गुलामा लहानपणचा हट्ट अजून नाही का गेला ये मला भेट आईजवळ नाही हट्ट करायचा तर कुणाजवळ पण आता पुरे ये मला भेट आईचे वातात बोलणे चालले होते अक्का अक्का मावशी आईला हाक मारत होती शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करत होती नमू तुझे तेल परत नाही का नेले रागवू नको हो श्याम ये रे तुझे थंड हात ठेव माझ्या कपाळावर आईचे शब्द ऐकून साऱ्यांचे डोळे भरून आले होते कोणी बोले ना सारे स्तब्ध तुमची मांडी हीच माझी आबरू दवंडी देतात द्या म्हणावं तुमचे पाय आहेत ना मला कुंकू आहे ना कपाळाला कोण माझी आबरून येणार कोणता साम सावकार आबरून येईल माझी आब्रू तिका दागदाग येण्यात घरादारात शेताभात आहे त्यांचे पाय त्यांची मांडी त्यांचे प्रेम यातच माझी आब्रू द्या रे त्यांची मांडी द्या असे म्हणून आई उठू लागली ती कोणाला आवरेना साऱ्यांनी तिला निजवले वडील आईचे डोके मांडीवर घेऊन बसले पाणी पाणी आई म्हणाली मावशीनं आईच्या तोंडात पाणी घातले अक्का मावशीने हाक मारली आईने स्थिर दृष्टीने पाहिले व काही नाही काही नाही असे हात हलवून दाखवले थोडा वेळ आई शांत होती घेतलंय माझं डोकं मांडीवर आईने विचारलं होय हो, हो हा पहा मी तुझ्याजवळ आहे बोलू नको असे वडील म्हणाले काही वेळ गेला मला कार्य भेटायला आलास चंद्री पण आली या सारी पण तुझा अभ्यास सोडून कशाला आलास तुझ्याजवळ मी नेहमीच आहे व माझ्याजवळ तू आहेस आलास तर मग ये असा रसू नको श्याम मी दळायला लावले म्हणून रुसलास आता नाही हो दळायला लावणार आता संपले ये श्याम नाही काय म्हणता तो पहा मला दिसतो आहे समोर श्यामच तो तुम्हाला ओळखता नाही आला म्हणून आईला नाही का ओळखता येणार अशी वातात रात्र गेली दिवस उजाडला पुरुषोत्तमला मावशी म्हणाली राधाताईंकडून हेमगर्भाची मात्रा आणून ठेव जा हेमगर्भाची मात्रा शेवटच्या क्षणाला देतात दोन मिनिटे आणखी जरा धुगधुगी राहते मावशीला आईचे चिन्ह काही बरे दिसेना एका रात्रीत आईचे डोळे खोल गेले होते त्या दिवशी संकष्टी होती वडिलांना उपवास असे परंतु ते अशक्त झाल्यापासून दुपारी धान्य फराळ करीत सोजी खात आई त्यांना म्हणाली जा चतुर्थी ना स्नान करा थोडी सोजी खाऊन घ्या असे हाल नका करू हो स्वतःचे खाऊन घ्या तुटक मुटक मोठ्या कष्टाने ती बोलत होती वडील उठले स्नान करून देवळात गेले येताना त्यांनी गणपतीचे तीर्थ आणले व आईला दिले आईने धाकट्या पुरुषोत्तमाला जवळ घेतले त्याच्या तोंडावरून हात फिरवला अत्यंत क्षीणस्वराने ती म्हणाली बाळ चांगला रहा हट्ट नको करू दादा अण्णा आहेत तुला मावशी आहे चांगला नीट वाघ पुरुषोत्तम रडू लागला आई सारखी त्याच्या पाठीवरून हात फिरवित होती सखू साऱ्यांनी खाल्लेत का आईने विचारले होय हो अक्का मावशी म्हणाली सखू सारी तुझी हो माय मरो मावशी जवो पुरुषोत्तम श्याम सारी तुझी चंद्री गजू सारी तुझी आई शेवटची निर्वा निरव करत होती होय हो अक्का मावशी म्हणाली श्याम गरीब गुणाचा चंद्री गजू देव आहे साऱ्यांना तो आई तुटत बोले कितीतरी वेळाने एक एक शब्द बोले सारी आईच्या भोवती बसली होती गुरुवांच्या आजीकडे बघून आई म्हणाली क्षमा बोलले चालले विसरा आजी विरघळून गेली कितीतरी वेळाने एखादा शब्द आई उच्चारी सखू नानांना म्हणावं क्षमा करा त्यांची मी मुलगीच आहे बयोला म्हणावे क्षमा करा पुन्हा शांत मध्येच आई डोळे घरघर फिरवी मध्येच डोळे मिटी श्याम एकच शब्द अक्का आज त्याला बोलावते हो मावशी म्हणाली मावशी भाऊंना म्हणाली भटजींना बोलवा व गोप्रदाने सोडवा मरताना गाय द्यान द्या दान द्यावी असे आहे गाय नसेल तर काही पैसे गोप्रदान या नावाने देतात आईच्या हातून गोप्रदाने सोडण्यात आली आईला बोलता येईना वाणी गेली ती नुसती पाही पुरुषोत्तमाच्या अंगावरून हात फिरवी मध्येच बोट वर करी देवाकडे जाते असे सुचवी बऱ्याच वेळाने होती नव्हती ती शक्ती एकवटून ती भाऊंना म्हणाली तुम्ही जपा हाल करू नका मी सुखाने या मांडीवर तिला जास्त बोलवे ना सारे शांत होते आईला ऊर्ध्व लागला गावातील वैद्य कशा पाले त्यांनी नाडी पाहिली अर्धी गटका ते खिन्नपणे म्हणाले व निघून गेले शेजारच्या जानकी वहिनी व राधाताई आल्या होत्या नमूमावशी बसली होती इंदू होती तेथे स्मशान शांती होती आई जाणार कोणाला शंका नव्हती तिला श्याम व चंद्री भेटली नाहीत कजू भेटून गेला वडील म्हणाले आईचे ओठ हल्ले असे वाटले काही बोलायचे का होते काही सांगायचे का होते परंतु बोलवत नव्हते ते ओठ राम म्हणत होते की श्याम म्हणत होते राधाताईंनी हेमगर्भाची मात्रा उगाळली खाली जाणाऱ्या जिभेला त्यांनी चटका दिला सारी जपा असे आई म्हणाली काही सांगायचे आहे का राधाताईंनी मोठ्याने कानात विचारले आईने नाही अशी खून केली घरामध्ये मृत्यू आदल्या दिवसापासून आला होता शेवटच्या क्षणाची तो वाट पाहत होता पुन्हा एकदा आईने जोर केला व म्हटले सारे सांभाळा देव आहे शेवटची लक्षणे दिसू लागली जी बात ओढली जाऊ लागली वेळ आली देवाघरी जाण्याची वेळ आली मंगल वेळ आली राधाताईंनी गंगा आणून दोन थेंब तोंडात घातले तुळशीपत्र तोंडात ठेवण्यात आले आईला घुंगडीवर घेण्यात आले देवाकडे जाताना विरक्त होऊन जावे लागते थोडा वेळ गेला राम ऐकू आई आई आले आईने राम म्हटला साऱ्यांना अथांग सागरात लोटून आई गेली बोलावणे आले ती गेली ते बोलावणे कोणाला नाकारता येत नाही श्यामची आई निघून गेली भाऊंची पुण्याई गेली पुरुषोत्तमवरचे कृपाछत्र गेले श्याम व गजानन यांच्या जीवनातली स्फूर्तीदात्री देवता प्रेममय देवता गेली चंद्रीचे माहेर गेले नाना आजी यांची आवडी गेली गडी माणसे यांची बयो गेली जगातील जंजाळातून सुटून श्यामची आई मोठ्यांच्या कुशीत प्रेमाची ऊब मिळावी म्हणून गेली बालमित्रांनो आज आपण शेवटची निर्वा ही कथा ऐकली उद्या भेटूया एका नवीन कथेसह